राष्ट्रवादी काँग्रेस हे रंगलेल्या गालाचे ठुमके घेणारा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हे रंगलेल्या गालाचे ठुमके घेणारा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हे रंगलेल्या गालाचे ठुमके घेणारा पक्ष आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रंगलेल्या गालाचा मुका घेणारा पक्ष आहे, अशी टीका प्रवीण दरेकरांनी केली. लावणी सम्राज्ञी Surekha Punekar राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या आल्या आणि त्यावरच दरेकरांना टीका करायची असेल, पण त्यावर टीका करताना दरेकरांनी वापरलेलं वाक्य आता वादाच्या भोवऱ्यात सापडलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गरीबाकडे बघायला वेळ नाही. राष्ट्रवादी काँग्रेस हे रंगलेल्या गालाचे ठुमके घेणारा पक्ष आहे. सुभेदारांचा पक्ष, कारखानदारांचा पक्ष, बँकावाल्यांचा पक्ष, उद्योगपतींचा पक्ष. भारतीय जनता पार्टी हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
दरेकरांच्या या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली आहे. दरेकर माफी मागा नाहीतर थोबाड आणि गाल रंगवू असा इशाराच राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष Rupali Chakankar यांनी दिलाय. इतकंच नाही तर महिला सुरक्षा आणि महिला सन्मानाच्या गप्पा मारणाऱ्या भाजपच्या महिला आघाडीनं मिठाची गुळणी का घेतलीय असा रोकडा सवालही त्यांनी विचारलाय.
प्रवीणजी दरेकर, आपण विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते. विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह, खरं तर ज्येष्ठांचं, वैचारिक आणि अभ्यासू लोकांचं सभागृह. पण आपण आज ज्या पद्धतीचं वक्तव्य केलंय त्या वक्तव्यावरून असं दिसतंय की आपल्या या वैचारिकतेशी आणि अभ्यासाशी दूरदूरपर्यंत कुठेही काही संबंध नाहीये. आपण ज्या पद्धतीचं वाक्य उच्चारलं ते मला आता घ्यायला सुद्धा लाज आणि संकोच वाटतेय, पण घेणं नाईलाज आहे. आपण बोललात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रंगलेल्या गालांचा मुका घेणारा पक्ष आहे. प्रवीणजी दरेकर, आपण महिलांबद्दल असं बोलताय, सातत्याने महिलांना दुय्यम वागणूक देणं ही तुमची परंपरा आहे. आपल्या बोलण्यातून जी घाण टपकतीये ती आपल्या वैचारिकतेची दरिद्रता दाखवून देते आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. आपल्या पक्षातल्या काही महिला आहेत, त्या बाहेर फिरताना आम्ही महिलांच्या किती कैवारी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करताय. आज मला त्यांची कीव वाटते की त्या अशा पक्षामध्ये काम करतात जिथं त्यांच्या पक्षाचा हा विचार आहे आणि तुमच्या बोलण्यावरून तुमच्या पक्षाची संस्कृती सुद्धा काय आहे ती आज समजली आहे. प्रवीणजी दरेकर, आपण ज्या पद्धतीचं वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल आपण महिलांची माफी मागावी, अन्यथा राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्ष हा महिलांचा अपमान करणाऱ्यांचं गाल आणि थोबाड सुद्धा रंगवू शकतो याची सुद्धा जाणीव आपण ठेवावी.
त्याच्याही पुढे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या ॲडव्होकेट हेमा पिंपळे यांनीही दरेकर आपण किती रंगलेले आहात हेच तुमच्या वक्तव्यातनं दिसलंय अशा शब्दात त्यांच्यावर टीका केली आहे.
दरेकर साहेब, आपण एका अभ्यासू सभागृहाचे विरोधी पक्षनेते आहात, परंतु आपण महिला विरोधी पक्षनेते आहात हे आज महाराष्ट्राने पाहिलं. आपल्या वक्तव्यावरून आपण किती रंगेल मानसिकतेचे आहात हे सिद्ध होतंय.
आपली अवस्था अशी झाली आहे की आंधळं केंद्रात पीठ दळतंय आणि महाराष्ट्रात कुत्रं पीठ खातंय. भारतीय जनता पार्टीच्या महिला नेत्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचा आपल्याला खरंच जर पुळका असेल तर प्रवीण दरेकर साहेबांच्या या वक्तव्याचा आपण जाहीर निषेध करावा आणि त्यांना जाहीर माफी मागायला भाग पाडावं.
राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करताना दरेकरांची जीभ घसरली. आता त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली आहे. कुणी कोणत्या पक्षात जावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, पण एखाद्या व्यक्तीच्या पक्षप्रवेशानं राजकीय सभ्यतेचा ताल सोडला की राजकीय वादाची लावणी उभी राहते, हेच या प्रकारावरून समोर आलंय. प्रवीण दरेकरांच्या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवा. अधिक माहितीपर व्हिडिओसाठी आमचं फेसबुक पेज लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.